Gadchiroli जिल्ह्यातील मौजा आष्टी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात बाबासाहेबांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून काँग्रेसच्या वतीने मालवण येथील आठ महिन्यापूर्वी उद्घाटन झालेल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा दुर्घटनेचा निषेधार्थ सत्ताधाऱ्यांविरुद्ध आंदोलन करण्यात आले. यावेळी जनतेचा तसेच जनसामान्यांचा आक्रोश उफाळून आला. वाढत्या महिला अत्याचाराबद्दल रोष प्रकट करून काँग्रेस कार्यकर्त्या डॉक्टर सोनलताई कोवे यांनी निषेध व्यक्त केला. यावेळी खासदार नामदेव किरसान, काँग्रेस जिल्हाध्यक्ष महेंद्र ब्राह्मणवाडे, डॉक्टर सोनल कोवे, मनोहर पोरेटी, विश्वजित कोवासे, राजेश ठाकूर, प्रमोद भगत, कमलताई ब्राह्मणवाडे, विनोद एलमुले, शंकर आक्रिडीवर, पंकज पसपुलवर, आनंद कांबळे, सूरज कुकटकर, आष्टी परिसरातील काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कालिदास बुरांडे, राज्य प्रतिनिधी, गडचिरोली.
याच्या बांधकामामध्ये प्रचंड असा भ्रष्टाचार केला आणि त्या भ्रष्टाचारामुळे या महाराष्ट्राची
छत्रपती शिवाजी महाराज हे मराठी अस्मितेचा प्रतीक असलेले आपले छत्रपती शिव शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळलेला असून त्या ठिकाणी आपण इथे निषेध व्यक्त करतो आहे. हा फक्त पुतळा नसून आपला स्वाभिमान, आपला अभिमान, आपला मान, आपला सन्मान, मराठी माणसाचा अस्मिता खाली पडलेला असून धुळीत मिळवण्याचं काम आज या सरकारने, जे छत्रपती शिवाजी महाराजांना कोणी हरवू शकलं नाही, पण या भाजप सरकारने आज करून दाखवलेलं आहे. मराठी माणसाचा सन्मान आज धुळीत मिळवलेला आहे. मित्रांनो, किती भ्रष्टाचार करणार आहेत, किती भ्रष्टाचार करणार आहेत, किती खाऊपणा करणार आहेत, किती गलिच्छ राजकारण करणार आहेत. या ठिकाणी आज यांनी आपल्या महाराजांना सुद्धा सोडलेलं नाही. आपले आराध्य देव छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा यांनी सोडलेलं नाही. एवढं भ्रष्टाचार या ठिकाणी आज काय असतं ते छत्रपती शिवाजी महाराजांना कोणी बोटही लावलं तर आम्ही शांत बसणार नाही. एकदा त्या सिमेंटमध्ये जान नसली तरी चालेल, आपल्या माणसाच्या मनामध्ये, रक्तामध्ये इमान असला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे ज्या ज्या पद्धतीने किल्ले बांधत होते, त्या किल्ल्यांवर जेव्हा त्यांना त्याचं मोल देण्याचा वेळ आला तर त्यांनी म्हटलं होतं महाराजांना की महाराज, आमचं फक्त नाव तुम्ही सगळ्यात आधी जी पायरी असते, खालची पायरी असते, त्यावर कोरा आमचं नाव का, तर जेव्हा तुमचे पाय त्या पायरीवर पडतील तेव्हा त्याच क्षणी मला असं भास होईल की तुम तुमचा आशीर्वाद मला भेटलेला आहे. एवढे निष्ठावंत ते होते. आणि या ठिकाणी आपण बघत आहोत किती निष्काळजीपणा या सरकारचा, किती मूर्खपणा. अरे लाज वाटली पाहिजे यांना, लाज वाटली पाहिजे. आमच्या महाराजांच्या सोबत कोणी असं करत असेल तर आम्ही त्यांना सोडणार नाही, जनता त्यांना माफ करणार नाही, हे एवढं लक्षात घेऊन ठेवा तुम्ही. मित्रांनो, आता आपण सगळे एकत्र आहोत, एकत्र येऊ आणि यांना धडा शिकवूनच देऊया. मी या ठिकाणी सगळ्यांना बोलण्याची संधी देत आहे आणि मी आपले दोन शब्द थांबवते. कितीही म्हणून काही हा राग शांत आता आपला होणार नाही आहे आणि मी हा करणार सुद्धा नाही. जय शिवाजी, जय भवानी, धन्यवाद. शिवाजी महाराजांचा जय, शिवाजी, जय भवानी.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra live news. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.